नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेचा बार्शी तालुका पदाधिकारी संवाद दौरा यशस्वी संपन्न. सूरज अण्णा कांबळे, solapur. शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेचा बार्शी तालुका पदाधिकारी संवाद दौरा शुक्रवार दिनांक 9/5/2025 रोजी संस्थापक अध्यक्ष तथा सकल मातंग समाज प्रदेश समन्वयक लोकसेवक युवराज दाखले यांच्या नेतृत्वाखाली रात्री 11 वाजता दौंड तालुक्यातील भांडगाव येथील लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे सभागृहात यशस्वी संपन्न झाला. या दौऱ्यात सकल मातंग समाज आयोजित 20 मे 2025च्या महाआंदोलनाची माहिती देऊन माहितीपत्रक वाटप करून जास्तीत जास्त समाज बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन दिले आहे. दरम्यान दौंड तालुक्यातील भांडगाव येथील लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे सभागृहात समाज उपयोगी वस्तू खरेदी आणि विधान परिषद आमदार अमित गोरखे सर यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देऊन असा विश्वास दाखले यांनी दिला. या यशस्वी पदाधिकारी संवाद यात्रेत शिवशाही व्यापारी संघ संस्थापक अध्यक्ष तथा सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य समन्वयक लोकसेवक युवराज दाखले, युवा नेतृत्व सुनील दादा झोंबाडे, प्रदेश सचिव सूरज अण्णा कांबळे, युवक आघाडी पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष ऋषिकेश वाघमारे, इंदापूर तालुका अध्यक्ष तात्या पाटील, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शिवाजीराव खडसे, युवक आघाडी उपाध्यक्ष विक्रम गायकवाड, मावळ लोकसभा अध्यक्ष कृष्णा साबळे, प्रत्यक्ष उपाध्यक्ष प्रदेश उपाध्यक्ष मंगेश डाखोरे, माननीय चेअरमॅन भांडगाव सोसायटी विजय शेंडगे महाराज, मयूर देवकांबळे, माऊली ससाणे, यश भंडलकर, ओमकार पाटोळे, विकास शेंडगे, पत्रकार अनिल तांबे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. इंडिया न्यूज 28 पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
आदरणीय शेंडगे महाराजांना मी विनंती करतो की या 20 मे रोजीच्या आंदोलनामध्ये आपण आपल्या गावातील जास्तीत जास्त समाजबांधव या मोर्चाला सहभागी करून घ्यावं अशा प्रकारची विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. सर्वांनी आपण आमचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला. या प्रसंगी आपल्या शिवशाही व्यापारी संघटनेचे युवक आघाडीचे अध्यक्ष ऋषिकेश भाऊ वाघमारे, त्याचबरोबर प्रदेश सचिव आदरणीय सूरज अण्णा कांबळे, आमच्या सर्वांचा आपण अतिशय चांगल्या पद्धतीने सन्मान या ठिकाणी केला. मी तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.